महाविकास आघाडीचे एक दत्तात्रय पाटील जे आहेत, त्यांनी साहेबांवर टीका केली आहे. यांनी स्वतः आणि कॉन्ट्रॅक्टर यांचे पोट भरण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यातच अं, ते स्वतःला सुसंस्कृत मानतात, तर काही ठिकाणी अं, दारूच्या पार्ट्या वगैरे देण्याचं त्यांनी काम चालू केलेलं आहे. अशी एक टीका केली आहे. काय सांगा?
आमचे मोठे बंधू दत्तात्रय पाटील म्हणजे आमचे दादासाहेब, आमचे दादासाहेब हे टीका करणारच आहेत, कारण ते नाशिक जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहेत शरद पवार गटाचे. आणि आतापर्यंत दादासाहेबांनी आमच्याबरोबर राहून जे काही केलं ते त्यांना पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. तो दादासाहेब, दारूच्या पार्ट्या आणि मटणाच्या पार्ट्या कुठेही होत नाही आहेत असा चुकीचा गंभीर आरोप तुम्ही लावता ते बरोबर नाही. आणि आम्ही जर तो गंभीर आरोप परतवून पण लावतो आणि तुमचे जे उमेदवार कुठे कुठे दारू वाटतायत त्याची तुम्हाला पाहिजे तर कॅसेट मी पाठवून देतो. काय अशा पद्धतीने चुकीचा पद्धत आहे ही. आमचे उमेदवार कधी कोणाला दारू आणि मटणाची पार्टी देत नाहीत आणि दिली नाही, हे आम्ही पण आज तुम्हाला निक्षूपणे सांगतो. राहिला विषय की प्रचाराचा, प्रचार आणि ठेकेदार हा जो प्रकार आहे, कुठलाही ठेकेदार प्रचार करत नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की दिंडोरी तालुक्यातले किती लोक तुमचे मित्र ठेकेदार आहे हे तुम्हाला माहित नाही का? त्यांनी झिरवाळ साहेबांना कामं घेतले नाही का? झिरवाळ साहेबांनी त्यांना कामं दिलेच आहेत ना. मग आता ते झिरवाळ साहेब बरोबर आहेत का? ते आता तुमच्या बरोबर आहेत. आम्ही असं म्हणायचं का की ठेकेदारांनी कामं घ्यापुरते झिरवाळ साहेबाबरोबर आणि कामं घेऊन मालपाणी खाऊन मलिदा खाऊन आता ते तुमच्या बरोबर, असं आम्ही म्हटलं पाहिजे का? असं नाही आहे दादासाहेब.
काही खालच्या भाषेतही टीका झिरवाळ साहेबांना झाली, त्याबद्दल काय सांगाल?
आणि आता विषय असा आहे की दादासाहेबांनी ही खालची भाषा वापरू नये. दादासाहेब सुसंस्कृत आहेत. म्हणजे दत्तात्रय पाटील हे जे नाव आहे हे नाशिक जिल्ह्याला, महाराष्ट्राला परिचित आहेत. त्यांनी मोठ्या ठिकाणी काम केलं आहे, बाजार समिती, राज्याच्या बाजार समितीवर काम केलेलं आहे. त्यामुळे दादासाहेबांनी अशी भाषा वापरू नये. पण आता नर आहे ही माहिती करण्यासाठी तर मी काय बोलणार नाही दादासाहेबांना. हरी आहे ते आम्हाला माहिती आहे, कारण त्यांना बऱ्याच वेळा आम्ही भजन करताना, कीर्तनात, टाळ वाजवताना, कीर्तनात हरिपाठात नाचताना बघितलेलं आहे. त्यामुळे सा- दादांनी तरी अशा भाषेत बोलू नये. तर दादांना उत्तर द्यायला मी फार छोटा आहे. काय दादांना आम्ही काय मोठे मानतो, तरी दादांना आमची नम्रतेची विनंती आहे, दादा दिंडोरी तालुका बिघडवू नका अशा खालच्या भाषेत टीका करून, कारण खालच्या भाषेत टीका करायला मग खूपच काही निघेल, ते सहन पण होणार नाही, याची काळजी घ्या, एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला.